नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष जूचंद्र. आज आपण आलो आहे गावदेवी तलाव येथे. तुम्ही पाहू शकता, हा जे तलाव आहे आपण पाहू शकता, 4 कोटी रुपये खर्च केला आहे या तलावासाठी. या तलावाच्या सुशोभीकरणासाठी 4 कोटी रुपये खर्च केला आहे महानगरपालिकेने. पाहू शकता. पण या तलावाच्या आजूबाजूला काही फेरीवाल्यांचा पण विळखा आहे आणि असे कुत्रे पण बेवारसपणे ते फिरतात, घाण करतात, तो पण एक मुद्दा आहे. आणि आता आपण पाहू शकता, हे जे स्मारक आहे या स्मारकाची दुर्दशा झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. पहा, पाहू शकता तुम्ही. पहा, हे स्मारक आहे, तुम्ही नावं वाचली असाल, पण महत्त्वाचा मुद्दा आहे जुचंद्र गावचे सूर स्वातंत्र्य सैनिक. पहा, आणि आज या स्मारकाची अशी दुर्दशा झालेली आहे, याकडे महानगरपालिकेने लक्ष केंद्रित करावे आणि याची डागडुजी आधी करण्यात यावी आणि इथे रोज हार व्यवस्थितरित्या घातला गेला पाहिजे, इथे पूजा झाली पाहिजे, कारण हे गावाचा अभिमान आहे, गावाची शान आहे. आणि त्याचप्रमाणे हे जे तलावाला जे काही स्वरूप आलेलं आहे, विळखा घातलेला आहे, कुठलं अतिक्रमण केलेलं आहे, काय केलेलं आहे फेरीवाल्यांनी, त्याच्यावर पण आक्षेप आहे माझा. आणि या तलावामध्ये लहान मुलं, तलाव असल्यामुळे लहान मुलं पण इथे असतात, पाणी आहे तर इथे एक सुरक्षा गाईडची कंटिन्यू व्यवस्था केली पाहिजे, बरोबर ना? सुरक्षा गाईडची व्यवस्था झाली पाहिजे की नाही? कारण
एकदम
हां, एवढं पब्लिक आहे, लहान मुलं आहेत, तर सुरक्षा गाईडची एक व्यवस्था झाली पाहिजे. आणि काही बेवारसपणे असे कुत्रे फिरतात बघा, हे ते बंद झाले पाहिजे, कारण कुठे कोणाला चावला, कुठे लहान मुलाला वगैरे, आणि कुत्रे चावतात सुद्धा. तुम्हाला दाखवू का व्हिडिओमध्ये? व्हिडिओमध्ये दाखवू तुम्हाला? व्हिडिओमध्ये दाखवू का? हे बघा, हे बघा, स्वतः बघा तुम्ही, हे कुत्रे घाण करतात आहेत. तर आणि बघा लहान लहान मुलं आहेत तिथे, आणि यांचे पालकसुद्धा नाही आहेत लहान मुलांचे बघा. तर कोण पाण्यात उतरलं, काय झालं, काही होऊ शकतं. तर एक सुरक्षा गाडी ते कंटिन्यू पाहिजे. आणि तलावाला जे अतिक्रमण झालेलं आहे फेरीवाल्यांचं, ते आधी उठवण्यात यावं. मी दाखवतो तुम्हाला. सर्वांनी दर्शन घ्या, गावदेवी मातेचं दर्शन घ्या सगळ्यांनी. पहा, हा दुसरा गेट आहे, इथून आपण निघालेलो आहे आणि पाहू शकता. पहा, सर्व फेरीवाल्यांचं अतिक्रमण. पहा, तलावाचं सुशोभीकरण राहत आहे का बघा तुम्ही. कुठल्या अर्थाने 4 करोड रुपये खर्च करून हे सुशोभीकरण वाटतंय का तुम्हाला? जरा पहा, तिथे तिथे काय वस्तू काय काय ठेवलेलं आहे, काय ठेवलेलं आहे. 4 करोड रुपये खर्च केलेला आहे, पण त्याप्रमाणे वाटतं का? पाहू शकता.
पहा. या तलावाच्या इथलं अतिक्रमण आधी हटवा, कारण हे 4 करोड रुपये असे वेस्ट जाऊ देऊ नका. हे गावाची शान आहे तलाव म्हणजे. पहा. धन्यवाद.